नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी पूर्ण ऊसतोड कामगारांनी आता हा फड तोडून झालेला आहे आणि दुपारची वेळ झालेली आहे. हे बघा, काही बागायतदार लोक वाडं जमा करण्यासाठी आलेले आहेत, वाडं जमा करतात. आणि त्या ठिकाणी पूर्ण फड, पूर्ण नाही तर अर्धा फड झालेला आहे आणि चार साऱ्या राहिलेल्या आहेत फडाच्या. हे बघा, आणि हे दिसते त्या ऊस, हे ऊस दिसतात का? हे ऊस का ठेवलेले आहेत माहिती का? तिथं मवळ आहे आणि त्या मवळाच्या माश्या चावतात, त्याच्यामुळे हे केलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी ऊसतोड कामगार मित्र हंडा, पाण्याचा हंडा भरून दुपारच्या वेळेसाठी निघालेले आहेत. हे बघा, आणि ट्रॅक्टरमध्ये काय ऊसतोड कामगार बसलेले आहेत. आणि <clears throat> या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर ह्या शेतामध्ये गहूची पेरणी केलेली आहे. हे बघा, पूर्ण आता गव्हाचा सीझन चालू आहे ठिकठिकाणी आणि छोटा छोटा गहू ह्या ठिकाणी उगलेला आहे. तुम्हाला बघायचं असेल तर कॅमेऱ्यामध्ये थोडा थोडा गहू दिसेल तुम्हाला. हे बघा, गहू आहे. आणि कुठे कुठे सध्या आता कुठली पेरणी चालू आहे हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आपलं चॅनल असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा आणि पुढील <clears throat> व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.